तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुमचे स्टॉक जर धडाधड पडत असतील, तर ही त्याच्या मागची मूळ कारणं असू शकतात. पहिला रेड फ्लॅग, ट्रेड रिसिवेबल्समध्ये अचानक आलेला स्पाईक. हो, हा एक मोठा रेड फ्लॅग आहे, कारण कंपनीचे ट्रेड रिसिवेबल्स तर वाढतायत, पण त्याच हिशोबाने कंपनीचे सेल्स नाही वाढत आहेत. याचा अर्थ काय आहे, तर कस्टमर्स हे टाईमवर पेमेंट करत नाहीयेत आणि मार्केट डिमांड घसरतीये आणि कंपनी फेक सेल्स किंवा अर्ली सेल्स दाखवायचा प्रयत्न करतीये. दुसरा रेड फ्लॅग, कंपनीच्या नफ्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे अदर इन्कमचा. याचा अर्थ की कंपनीचा मूळ बिझनेस चांगला परफॉर्म करत नाहीये. म्हणजे कंपनी प्रॉफिट्स तर दाखवतीये, पण हे प्रॉफिट्स अदर इन्कमच्या आत येत आहेत. म्हणजे कंपनी त्यांचे असेट सेल करून किंवा दुसऱ्या कंपनीमधले स्वतःचे स्टेक सेल करून हे प्रॉफिट्स दाखवले गेले आहेत. याचा अर्थ कंपनी प्रॉफिट्स कदाचित इन्फ्लेट करतीये. तिसरा रेड फ्लॅग, कंपनी प्रॉफिट तर दाखवतीये, पण कंपनीचा ऑपरेटिंग कॅश फ्लो हा निगेटिव्ह आहे. म्हणजे कंपनी म्हणतीये आम्ही अर्निंग्स तर करतोय, पण कंपनीकडे ॲक्च्युअल कॅश येत नाहीये. म्हणून इन्व्हेस्टमेंट करताना नेहमी सावध राहा. याबद्दल अजून माहिती हवी असेल तर पिन कॉमेंटवर क्लिक करा.